मी आदर्श आनंदा सुतार, माध्यमिक विद्या माझ्या शाळेचे नाव माध्यमिक विद्यालय शितोतर्फ मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर.
नमस्कार, मी सायराज सर्जेराव गुजर, इयत्ता नववी, शाळेचे नाव माध्यमिक विद्यालय शितूतर्फ मलकापूर, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर.
विकसित भारत दोन हजार पंचवीस या कार्यक्रमाअंतर्गत आम्ही साहि एक साहित्य तयार केले आहे. त्याचे नाव सहज विटा उचलणी यंत्र. ते यंत्र अशा प्रकारे आहे. याचे कार्य अशा प्रकारे चालते. याचा याचा खर्च अगदी कमी व टाकाऊ टाकाऊ साधनांपासून हे यंत्र तयार केले आहे केले आहे. याचे कार्य अशा प्रकारे आपण अशा प्रकारे चालते. हे असे कार्य करते. याचे आता आपण इटा इटा कशा उचलायच्या, कसे ॲडजस्ट करायचे आपण बघणार आहोत. इटा व्यवस्थित लावून घेणे, त्या बरोबर मध्ये पकडणे आणि ते आपल्या अवयव अंगापासून थोड्या अंतरावर ठेवणे, जमिनी जमिनीवरून जमिनीवर इटा नेणे किंवा जमिनीपासून वर इटा नेणे हे आपण ह्या यंत्रामार यंत्रामार्फत करू शकतो. हे याचे अनेक फायदे आहेत. कमरेचा त्रास वाचतो व वजन उचलणे सोपे व हसत खेळत काम होते.
हे साहित्य बनवण्यासाठी आपण टाकाऊ सळीचा उपयोग केलेला आहे. स्लॅब स्लॅब टाकताना टाकाऊ सळी राहिलेली असते, त्या सळीचा व प लोखंडी पट्टीचा उपयोग केलेला आहे. एक मनुष्य साधारणतः दोन इटा दोन्ही हातात उचलू शकतो किंवा दोनपेक्षा जास्त तीन तीन इटा नेऊ शकतो दोन्ही हातात असा. पण ह्या यंत्राद्वारे तो एका वेळेस ह्या प्रकारे चार चार विटा नेऊ शकतो. आणि ते साहित्य विटा उचलणी यंत्र बरोबर मध्ये विटा व्यवस्थित लावून मध्ये धरावे, कारण इकडे तिकडे धरल्यास तोल बिघडू शकतो, त्या इटा पडू शकतात, म्हणून मध्ये धरावे. एका वेळी चार किंवा दोन्ही हातात दोन अशा प्रकारे आठ इटा तो नेऊ शकतो. यामुळे कमी वेळेत जास्त जास्त काम होईल, श्रम कमी करावे लागणार.
भारतामध्ये हवामानाचा विचार करूनच घरांची रचना केली जाते व घरांच्या बांधकामासाठी विटा अत्यंत उपयोगी उपयोगी ठरतात उपयोगी ठरतात. ह्या विटा तयार करण्यासाठी माती नाती माती भाजून त्यापासून विटा तयार केल्या जातात. माणसाची माणसाचे श्रम वाचणे आणि हसत खेळत काम होणे, लवकर काम होणे, वेळेची बचत होणे हे ह्या यंत्रामार्फत आपण करू शकतो. हे यंत्र आपल्याला कमीत कमी पन्नास ते शंभर रुपयात उपलब्ध होते. धन्यवाद.